Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहादा तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांसाठी मोफत वाळू वाटपास प्रारंभ. शहादा तालुक्यातील घरकुल योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी मोफत वाळू वाटपाचा शुभारंभ माननीय श्री राजेश पाडवी, विधानसभा सदस्य, शहादा व तळोदा मतदारसंघ यांच्या हस्ते झाला. शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घर बांधणीसाठी आवश्यक असलेली वाळू नियोजनबद्ध आणि पारदर्शक पद्धतीनं उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम आहे. प्रशासनाकडून ऑनलाईन आणि ऑफलाईन पासेसच्या माध्यमातून वाळूचं वितरण केलं जात आहे. यामुळं गाव पातळीवरील लाभार्थ्यांना थेट फायदा मिळतोय. या योजनेमुळे लाभार्थ्यांचं घर बांधणीचं स्वप्न साकार होण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेलंय. लाभार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं असून एका लाभार्थ्यानं सांगितलंय, सरकारच्या या योजनेमुळे आमचं घर खरंच आता पूर्ण होणार आहे. हा उपक्रम स्थानिक स्तरावर मोठ्या प्रमाणात कौतुकाचा विषय ठरलाय. या योजनेमुळे शहादा तालुक्यातील अनेक कुटुंबांना त्यांच्या स्वप्नातील घरकुल मिळण्यासाठी गती मिळणार आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.